तीस रुपये, वीस रुपये, तीस रुपये, गड्डे गड्डे गड्डे.
घ्या वीस रुपयाला, घ्या वीस रुपयाला, वीस रुपयाला घ्या, वीस रुपयाला. कुठली भाजी आहे ही? मेथी आहे ना? विषय कसं आहे, आत्ता भाज्या आणलेत ह्या, ह्या अशा धुवायच्या असं आणि ह्याच्यात ठेवायच्या अशा. हे बघ, असे घ्यायच्या आणि जरा असं करायचं, इथं ठेवायचं. हा, आता दरवेळी बाजारात जातो तेव्हा फक्त भाजी आणायला जात होतो, ना की विकायला जात होतो. पण आता बघायचंय की मी भाजी किती विकू शकतो. तेरा, चौदा, पंधरा, सोळा. आता सगळी धुवून ठेवली ही भाजी.
ती एका मुठ्ठीच्या मुठ्ठीच्या भांड्यात खरं तर.
चला गाडी काढूया आता आपली आणि ती भाजी विकायला जाऊया. निवांत भाजी विकायला येईल, कारण की मी आधी रील पण टाकली होती भाजी विकायला गेलतो, पण तेव्हा रात्र होती आणि तेव्हा बाजार होता. आज बाजार वगैरे काहीच नाही. चला बाजारात. जे काही आईने गटुळं बांधून ठेवलं होतं तर ते बाजारात विकायला जायचं होतं. अरे वा, आता आईकडे गेलं पाहिजे. आईकडे जाऊया आपण पटकन. तिथं बसायचं आपल्याला भाजी विकायला. वीस रुपये. चला वीस रुपयाला आहे, आता आपण पण वीस रुपयालाच विकायचं. चला तिकडे मेथी बघायचं काम लागलंय. मेथी बघायचं काम लागलंय म्हणजे फक्त काय मेथी बघून यायची नव्हती, ते किती रुपयाला विकतात ते पण बघायला जायचं होतं. तर मेथी कुठे आहे ते शोधूया आणि म्हणजे भाव कसं कसं आहे ते बघायचं आणि मग आपण पण त्या भावाने विकायचं. हो, इकडं काय मेथी बिथी, आता आपल्याकडे काय मेथी आहे तर आपण मेथी शोधायची आधी. मेथी कुठं आहे इथं? तर इथं काय कोथमीर आहे, इथं काय, इथं पण काय नाही. आज जायला लागणार आपल्याला, आज जाऊया चला. हे बघ पावसामुळे कसं लावलंय सगळीकडं.
अय कोणी वीस रुपये, तीस रुपये, वीस रुपये, तीस रुपये, गड्डे गड्डे गड्डे.
अरे मेथी कोणाची दिसेनाच झाली, इथं कोणाचीच मेथी नाही. इकडं पण बाजार आहे. हो मेथी कशी आहे? वीस रुपये. आपल्याला आता मेथी विकायची आहे आपली. आता फक्त भाव काढलाय आपण, कसं कसं काय काय असतंय. वीस रुपयालाच आहे सगळीकडं, तर आपली पण वीस रुपयालाच विकायची आहे. हो कितीला आहे दादा? पण तीसला एक. अरे इथं तर महाग आहे की भाजी. तीसला एक आणि पन्नासला दोन. हा असं कुठं चालतंय होय. तीसला एक जास्त महाग झाली. कसं आहे होय मेथी?
मेथी वीस रुपये.
आईला सांगितलं पाहिजे किती रुपयाला आहे, कसं कसं काय काय, मग त्याच्यावरती दर ठरतो. पण जास्तीत जास्त वीस रुपयालाच आहे सगळीकडं. आतमध्ये नाही लय मेथी.
त्या मेथीच्या आता दरवळ करायचा नाही, जास्त जास्त खायला.
पहिली भवानी पण झाली आणि व्हिडिओज बंद होता.
कितीला पेली बा?
वीस रुपये.
वीसची वीसला लावले बा, तीस नाही.
आतमध्ये तीस पंचवीस चालू आहे बघा.
इथंच आहे आड्यात. मी आज शेतकरी शेती काही बरी नव नाही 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 तीसला काय पन्नास दोन आहे.
ताजे आत्ताच काढल्या. नाही फक्त हे तीस चाळीसच पेंड आहेत, तेवढं झालं की झालं आपलं काम निवांत. हे असं निवांत निवांत मस्त म्हणत बसलेलो, पण म्हणतोय तसं पण झालं पाहिजे ना. तेच तसलं काय होत नाही. या वीस रुपयांनी आहे बघा.
तीसला मग पन्नासला अर्धा आहे.
कोणच येईना. मगाशी किती माणसं आली, ती व्हिडिओ बंद झाला माझा. कसं काय मला तेच कळना. चांगली आपली भवानी झाली होती, त्याचा पण व्हिडिओ नाही, ते पण बंद पडले. हे तर चालू आहे का? हा हे चालू आहे म्हणून बरं आहे. अरे वा, गिरायक आलंय, गिरायक आलंय. हो घ्या वीस रुपये नाही बघा. मेथी नाही वे, हे तसं ओरडत बसलं पाहिजे आपल्याला. आता ते बघून असं वाटलं तो माणूस करू शकतोय, मी का नाही? हे मी पण चालू. घ्या वीस रुपयाला, घ्या वीस रुपयाला, वीस रुपयाला, घ्या वीस रुपयाला. एवढंच म्हणलं तर बास झालं. तो माणूस काय थांबा ना, परत कळलं तो बसलाय रेकॉर्ड करून. कधी यायचं आपलं गिराईक राव, किती वेळ झालं, कोण पण येईना झाले. पाऊस आला का नाही कोणच येत नाही. पाऊस नसला पाहिजे, पाऊस नसला का नाही चायला कसली गिराईक येतात माहिती आहे, लय भारी भारी गिराईक येतात. तरी काय करणार, पाऊस आला की मग सगळंच बंद पडतंय. आता त्यात ही गाडीमध्ये लावली, गाडीवाला पण कुठं गायब झालाय. जरा पाऊस यायला लागला म्हणून मागेच बंद असलेल्या दुकानाच्या पायरीवर बसलो दोघं पण. आता काय करणार, पावसाचं असं पण कोणी येणार नव्हतं. त्या पोरापेक्षा जरा मोठा असेल आम्ही तेव्हा येत होतो, मी आणि आई. तेव्हा आई इकडं ह्या कोपऱ्यात बसणार आणि मी त्या कोपऱ्यात बसणार तिकडं, आहे की नाही? तेव्हा विकायचो खरं, तेव्हा पाच दहा रुपयाला अशा पेंड्या विकायचो. आता जरा जास्तच महाग झाले. आता तोपर्यंत एक माणूस आला. असं जे रस्त्यावर कोण कोण भाजी टाकून बसतंय तर बाजारात त्या जागेचं भाडं पण द्यायला लागतंय. ती चिठ्ठी अशी काढायला लागते जर असं भाजी विकायला बसला का नाही तिथं. आता हा काय विषय झालाय, मी तास झालं थांबलोय भाजी घेऊन, तेव्हा एक ना बाई आली ना बाबा आलाय. आई आली तशी सगळ्या बाया यायला लागल्यात आता हळूहळू. त्या गावात अवघड आहे. मी थांबून माझा काय उपयोग नाही झाला. आईने एंट्री मारून जशी सगळी बाया गोळा झाल्या. आता म्हटलं गप एका कडेला जाऊन उभा राहूया. वीस रुपये
वीस रुपये नाही केवढा नाही भाजी.
हे असं आईसाठी औषध घ्यायला लागतंय. हे धर तुझं औषध. झालं एकदाच सगळी भाजी बिजी विकून मोकळं. आता घरात भाजी काय लागतंय का ते बघायला लागली. जसं सगळ्या भाज्या विकून घरी आलो, मग आईला विचारलं किती रुपये झाले बघ बरं जरा. किती झालं?
चारशे
चारशे रुपये.
तीस.
अरे वा,
चारशे रुपये झाले.
आता त्यातलं माझं वीस,
चार आठ दिवस भाजी असती तर कसली भारी झाली.
आता त्यातलं माझं वीस रुपये आलं का ऐकायला? मला किती रुपये भेटणार होतं ते? एक भाजी विकली, त्यात पण कॅमेरा बंद होता. दहा दहा रुपयाचं बिस्किट पुढे आणलं चहा कर. तर व्हिडिओ आवडला असेल तर लवकरात लवकर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि INSTAGRAMला पण मला फॉलो करा. चला आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.